मित्र हो, नमस्कार. गेल्या 20-25 वर्षापासून देशातल्या शेतकऱ्यांच्या वाढत्या आत्महत्या हा आता काही नवा विषय राहिलेला नाही आहे. आत्महत्या कमी होण्याऐवजी वाढतानाचं चित्र आपल्याला दिसतं. शेतकऱ्यांच्या आत्महत्या रोखण्यासाठी केंद्र आणि राज्य सरकारकडून रोज घोषणांचा धडाका चालू असतो, पण तरीही या आत्महत्या या घोषणांना, या योजनांना जुमानत नाही आहेत. महाराष्ट्रात तरी उठसूट शेतकऱ्यांच्या नावाने घोषणा होतात. गेल्या 5-6 महिन्यामध्ये किती घोषणा झाल्या असतील याचा अंदाजच करायला पाहिजे. काय काय घोषणा झाल्या? शेतकऱ्याला कर्ज देणार, शेतकऱ्याला मोफत पाणी देणार, शेतकऱ्याला मोफत वीज देणार, बरंच काहीतरी मोफत मोफत अशा योजना झाल्या. पण गंमत म्हणजे विधिमंडळाचं अधिवेशन चालू असताना, बजेट मांडलं जात असताना सुद्धा शेतकऱ्यांच्या आत्महत्या चालूच होत्या. गेल्या 3 महिन्यामध्ये महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांच्या आत्महत्यांची जर गणती केली तर दिवसाला 8 ते 11 आत्महत्या होतात. दिवस उगवला की तो एवढ्या आत्महत्या घेऊनच उगवतो. अगदी अलीकडच्या काळातच जर जायचं झालं तर शिरपूरजवळ कर्ज वसुली करायला बँकेचं पथक आलं शेतकऱ्याच्या दारामध्ये आणि शेतकऱ्यांनी मागच्या दरवाजाजवळ जाऊन विष प्राशन केलं आणि त्याने आत्महत्या केली. अशीच घटना विदर्भात घडली, जिथे एका तरुण शेतकऱ्याला, कैलास नावाच्या शेतकऱ्याला, तो प्रगतिशील शेती करतो म्हणून सरकारनेच त्यांना पुरस्कार दिला होता, पण त्यांनीही आत्महत्या केली. कारणं काय होते? तरुण शेतकऱ्याच्या आत्महत्येमागचं कारण होतं की सरकारने शेतीमध्ये उत्पन्न वाढायचं असेल, शेती नीट टिकायची असेल तर पाण्याची सोय करावी. ती काय होत नव्हती म्हणून त्याने आत्महत्या केली. पाण्याची सोय करा असं म्हणणारा हा कैलास काही पहिलाच शेतकरी नाही. महाराष्ट्रात निम्म्यापेक्षा जास्त गावामध्ये शेतकऱ्यांची हीच मागणी आहे.
की तुम्ही आम्हाला शेतीसाठी वीज द्या, पाणी द्या आणि शेतीमालाला योग्य भाव द्या. या तीन प्रमुख मागण्या आहेत, पण त्या तीन मागण्या काही पूर्ण होत नाहीत. महाराष्ट्रामध्ये शेकडो धरणांना यापूर्वीच मंजुरी दिली असेल, पण त्यांचं काम चालू नाही आहे. अनेक धरणं अर्धवट अवस्थेत आहेत, काही धरणासाठी आंदोलन चालू आहे. त्यामुळं ह्या शेतीच्या मुळाशी जो पाण्याचा प्रश्न आहे तो सोडवण्यामध्ये सरकारला यश येत नाही आहे. सरकार एक्सप्रेस हायवेवर प्रचंड प्रमाणात पैसे खर्च करतं, नवे एक्सप्रेस हायवे शोधून काढतं, त्याला भक्तिपीठ, शक्तिपीठ असं काहीतरी नाव देतं. पण हे सगळं ज्यांच्यासाठी करायचं आहे त्या शेतकऱ्याच्या मूळ प्रश्नाकडे कोणाचं लक्ष नाही आहे. शेतकरी जे मागत नाही त्याच्या घोषणा सरकार करतं. सगळ्या म्हाताऱ्या शेतकऱ्यांना मोफत तीर्थयात्रा, सगळ्या म्हाताऱ्या शेतकऱ्यांना मोफत बस प्रवास, पण त्याच्या मूळ प्रश्नांचं काय करायचं? हा प्रश्न इतका गंभीर होतो आहे की तो रोज काही शेतकऱ्यांचे बळी घेतो आहे. गेल्या 20-25 वर्षात हे जे प्रमाण वाढलं आहे ते पाहून देशाला, राज्याला आणि सरकारला लाज वाटावी अशी गोष्ट आहे. पण चिकटपट्ट्या लावण्यापलीकडं आपलं सरकार काहीच करत नाही. विशेष म्हणजे आता शेतकऱ्यांच्या आत्महत्येच्या नोंदी पण कुणी घेत नाही. शेतकरी संघटनेचे रोज आंदोलनं होतात, पण आत्महत्या केलेल्या शेतकऱ्यांचा, त्यांच्या पुनर्वसाचा प्रश्न किती वेळा येतो? रोज घोषणा येतात, पण मूलभूत गोष्टी उपलब्ध करून देऊ असं किती वेळा सांगितलं जातं? शेतीमालाचा भाव तो का होत नाही स्थिर? ही नवीन भांडवलशाही हे का घडू देत नाही? शेतकरी पूर्वी आत्महत्या करत नव्हता, कमी करत होता, पण आता तो जास्त करतो आहे, कारण त्याला नव्या भांडवलशाहीशी, खाजगीकरणाशी टक्कर द्यायची आहे आणि ती टक्कर देण्याची क्षमता त्याच्यामध्ये राहिलेली नाही आहे. याच काळामध्ये स्थलांतर मोठ्या प्रमाणात चालू झालेलं आहे. शेती परवडतच नाही म्हणून शहराकडे धाव घेणारे शेतकरी वाढलेले आहेत. ते तिथे जातात, फुटपाथवर राहतात, तांब्याभर पाणी मिळावं म्हणून अनेक घरांच्या दारात उभे राहतात. त्यांची दुर्दशा आणखीन झालेली आहे. प्रश्न असा आहे, खरंच शेतकऱ्यांचा प्रश्न ज्याच्यावर सगळा देश अवलंबून राहतो, त्या शेतकऱ्यांचा प्रश्न सोडवण्यासाठी शासनाकडे आणि समाजाकडे इच्छाशक्ती किती आहे?
बोगस घोषणा करून काय उपयोग आहे? आम्ही मोफत वीज देतो. अरे पण ती वीज आली तर ना. अजूनही महाराष्ट्रात 3 दिवस दिवसा वीज नसते, कमी असते, तर 3 दिवस रात्री नसते. त्यात लोड शेडिंग, बिलं थकतात. सरकार बिलं माफ करून मोकळं होतं, पण विजेचा प्रश्न तसाच लटकतो, पाण्याचा प्रश्न तसाच लटकतो, शेतीमालाचा प्रश्न पण तसाच लटकतो. आणि हे शेतकऱ्यांचं आत्महत्या म्हणजे रोज मरे त्याला कोण रडे अशा पद्धतीची एक गोष्ट झालेली आहे. आता त्याची दखलच कोणी घेत नाहीत. मला आठवतं, मी जेव्हा पत्रकार होतो आणि पहिल्यांदा महाराष्ट्रात शेतकऱ्यांची आत्महत्या झाली होती विदर्भामध्ये, तेव्हा सगळ्या दैनिकांची 2-3 पानं ह्या आत्महत्येने भरून गेली होती. जगभर हा बातम्यांचा विषय झाला होता. <clears throat> आत्महत्या वाढायला लागल्या आणि वृत्तपत्रातली त्यांना मिळणारी जागा कमी व्हायला लागली. खरं म्हणजे उलटं व्हायला पाहिजे होतं. आत्महत्या वाढायला लागल्या, जागा कमी व्हायला लागली. आत्ता तर कुठेतरी 13व्या 18व्या पानावर सिंगल कॉलममध्ये बातमी येते. या सर्वांचा अर्थ माध्यमं काय, समाजातले महत्त्वाचे घटक काय आणि शेतकऱ्यांच्या नावाने सत्तेत येणारे राजकीय नेते काय, ह्या सगळ्यांनीच शेतकऱ्यांच्या आत्महत्या दुर्लक्षित करायचं ठरवलं की काय असं वाटतं. आपला देश हा प्रामुख्याने शेतीवर उभा आहे. आपला देश शेतीप्रधान आहे, शेतकऱ्यांचा आहे. पण हा देश <clears throat> तोलून धरणाऱ्या शेतकऱ्यांची अशी अवस्था असेल तर देश महाशक्ती कसा होणार आहे? शेती परवडत नाही म्हणून मरणाच्या दारात उभे राहणाऱ्यांची संख्या वाढत असेल तर तो महाशक्ती कसा होणार आहे? आणि जर तो होणार असेल तर अदानी अंबानी यांची संपत्ती वाढल्यामुळेच तो होणार आहे. शेतकरी संघटित होत नाही, त्याच्या संघटनांच्यामध्ये फूट पडते, त्याचा एकसंध आवाज उठवण्याची व्यवस्था अजून नाही. थोडाफार प्रयोग होतो पण व्यवस्था तो मारून टाकते. जोपर्यंत शेतकरी संघटित होऊन शासनाला अडवत नाही निवडणुकीच्या काळात आणि इतर काळामध्ये की तुमच्या घोषणा खूप झाल्या, आता काहीतरी वास्तवाचं बघा असं त्यांनी सांगायला पाहिजे. जे संघटित लोक आहेत त्यांना भरपूर काही मिळतं, न मागता मिळतं. लाडकी बहीण न मागता, लाडका भाऊ न मागता, कामगारांचे वेतन असतील, संघटित क्षेत्रांचं चांग भलं करायला सरकार सातत्याने पुढे असतं, कारण त्यांचं उपद्रव मूल्य खूप मोठं असतं. शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये असं उपद्रव मूल्य तयार करावं लागेल आणि कोंडी करावी लागेल सत्ताधाऱ्यांची. आणि शेवटचा मुद्दा सगळ्याच शेतकऱ्यांनी लक्षात ठेवायला पाहिजे, आत्महत्या करून जगात कोणताही प्रश्न सुटलेला नाही आहे. मरून प्रश्न सुटत नाही तर लढून प्रश्न सुटतो, हे तत्त्व शेतकऱ्यांनी कधीही विसरता कामा नये. आता तर शेतकऱ्यांनी आत्महत्या केली तर कुठे शोकसभा पण होत नाही, कुठे पुढारी त्याच्या कुटुंबियाला जाऊन भेटत पण नाही. हे रोजचंच चालले राव. तर याच्यातून जर मोकळं व्हायचं असेल तर ह्या सगळ्या प्रश्नावर आपली आत्महत्या, आपलं मरण हे उत्तर नाही आहे. आपलं आपलं राजकारण, आपलं आपलं संघर्ष, आपल्या आपल्या मागण्या, आपलं आपलं संघटन, आपला आपला दबाव या मार्गाने गेला तरच त्याच्या प्रश्नाला हात लावला जाऊ शकतो, अन्यथा नाही. धन्यवाद.